नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. काटई गावचे माजी उपसरपंच समाजसेवक काशिनाथ कान्हा पाटील यांच्या गणरायाचे विसर्जन फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. यावेळी विसर्जनवेळी सर्वांचे मन भरून आले. देवाच्या चरणी एवढीच प्रार्थना केली, सर्वांना सुखी ठेव. W report, Discovery T V News.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.